आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
जेडीस ज्यूस सेंटरचा शानदार शुभारंभ. शहीद circle, Gangapur road, Sai Chinese corner शेजारी प्रसिद्ध असलेले जेडीस केक अँड मोअरच्या संचालिका सौ दीपाली हिरे यांच्या वतीनं जेडीस ज्यूस सेंटरचा शानदार शुभारंभ संचालक शुभम पंढरीनाथ पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. गंगापूर रोडवरील नैसर्गिक फळांचा ज्यूस, मिल्कशेक आणि त्याचबरोबर mocktails, cold coffee, ice cream आणि बरेच काही जेडीस ज्यूस सेंटरमध्ये मिळणार असून एकदा तरी अवश्य भेट द्या, असं आवाहन जेडीस ज्यूस सेंटरच्या संचालिका दीपाली हिरे यांनी केलंय. या प्रसंगी सुधाकर मुळने, दर्शन खैरनार, सचिन सूर्यवंशी, मखमलाबाद येथील लुक सलूनचे संचालक तुषार पवार तसेच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मनीषा पगार आणि हिरे कुटुंबातील मित्रपरिवारातील सदस्य जेडीस ज्यूस सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित.
नमस्कार नाशिककर. तर आज रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी जेडीस ज्यूस या नवीन दुकानाचं भव्य दिव्य शुभारंभ सोहळा हा पार पडलेला आहे. आता जेडीस ज्यूसबद्दल बोलायला गेलं तर सर्वे सर्वा जेडीस केक्स अँड मोरचे दीपालीताई यांनीच हा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. अत्यंत आनंद होतो ऐकायला. आपण युवा उद्योजक, व्यावसायिक हे सगळं तर ऐकतच असतो, पण युवा उद्योजिका सुद्धा आता येत आहे व्यवसायात, हे बघून हे ऐकून मनाला खरंच आनंद होतो. म्हणून तुम्हा सर्वांना मी आवाहन करेल का नाशिककर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून गंगापूर रोड शहीद सर्कल येथे जेडीस केक आणि जेडीस ज्यूसला तुम्ही यायचं आहे आणि आपल्या माणसाला सपोर्ट करायचा आहे. ॲड्रेस आहे जगात भारी the phone room समोर, तुमच्या भावाच्या दुकानासमोरच आहे. तर यायचं आहे, ताईला सपोर्ट करायचा आहे आणि आपल्या माणसाला आपणच मोठं करायचं आहे. रामकृष्ण हरी.
नमस्कार नाशिककर. 2 वर्षापूर्वी जेडीस केकची सुरुवात झाली होती आणि 2 वर्ष नाशिककरांनी मला खूप प्रतिसाद दिला. त्यामुळे हा प्रतिसाद बघून मी आता जेडीस ज्यूस म्हणून याच प्रतिसादामुळे आता आपण सुरू करत आहोत जेडीस ज्यूस सेंटर आणि याच प्रतिसादामुळे मी आता सुरू करत आहे जेडीस ज्यूस सेंटर. जसं तुम्ही जेडीस केकला भरभरून प्रेम दिलं, तशी अपेक्षा आहे की जेडीस ज्यूसला पण तुम्ही तसंच प्रेम देणार आणि प्रतिसाद देणार. नाशिककर लवकरात लवकर व्हिजिट करा. आमचा ॲड्रेस आहे जेडीस केक, जेडीस ज्यूस सेंटर, शहीद सर्कल, गंगापूर रोड.
आज नाशिक येथील सैनिक सर्कल येथे जेडीस केकचं आधी ओपनिंग झालं होतं 2 वर्षापूर्वी. त्याची भरभराटी होऊन आता त्याचं रूपांतर जेडीस ज्यूसमध्ये झालं. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे नाशिककरांसाठी. तर एकदा आवर्जून तुम्ही जेडीस ज्यूसला भेट द्यावी अशी मी सदिच्छा हे करते, विनंती करते आणि जेडीस केकला खूप खूप शुभेच्छा देते. एवढे बोलते आणि दोन शब्द संपवते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.